हॅलो मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनेल NAGARI KARISHMA मध्ये. तर मी आज आलेली आहे प्रेमराज सारडा महाविद्यालय या ठिकाणी Foody Mela आहे. तर चला पाहू आज फूडी मेल्यामध्ये काय काय आहे ते. या ठिकाणी तिकीट घ्यावं लागतं, तर चला आपण तिकीट घेऊ. तर या ठिकाणी एंट्री केलेली आहे आपण. वाव, मस्त, खूप छान आहे मेला हा.
कॅलेंडर द्या तुम्हाला एक लागेल.
सध्या आहे.
हा,
हा, हे यामध्ये का?
त्याच्यामध्ये बॉक्स मध्ये टाका.
हा, ओके, thank you. या ठिकाणी ते सोप आहेत का मॅडम?
Homemade homemade
homemade, handmade, सगळे फ्लेवर, गुलाब फ्लेवर वगैरे, ॲलोवेरा
aloe vera आहे, हे हल्दी केशर आहे, हल्दी केशर चंदन आहे. हे हृदयासाठी जामणी हळद चंदन आहे. केसांसाठी सोप आहे, त्यानंतर हा फेशियल बाउल आहे, त्यानंतर हा मड पॅक आहे, त्याच्यात वेलेचे ब्लॅक टॅनिंग त्यानंतर डॅन्ड्रफ हेअरफॉल असेल तर केसाला without chemical natural black.
Mehndi आहे का?
हा हा डाय वगैरे करते
नॅचरल ब्लॅक. हा, घरी आहेत फॅमिली.
ही विदाउट केमिकल विदाउट केमिकल आपली मेहंदी आवळा.
म्हणजे आपल्या ऑल मतलब कोणत्या एजला वगैरे, मतलब तसं काय नाही.
ऑल आणि नाही, तसं काहीच प्रॉब्लेम नाही. आणि फक्त पाऊण घंटा भिजून ठेवायची, केसांना लावल्यानंतर पाऊण घंटा ते
पाऊण घंटा भिजवून नंतर लावायचं.
हो, पाऊण घंटा ठेवायचं.
आणि लावल्यानंतर किती वेळ ठेवायचं? पाऊण घंटा फक्त. ओके.
त्यानंतर फाउंडेशन आहे विदाउट.
चुरण गोली चटपटा
झाले ना.
हे मतलब
बोला ना, काय ते? पाचक चूर्ण आहे, खट्टा मिठा पाचक चूर्ण, अनारदाना, जिरा गोळी, गटागट मिक्स मध्ये येणार, मिक्स मिक्स.
कसे म्हणजे काय प्राइजेस काय?
साठला शंभर ग्रॅम आहे, दीडशेला पाव.
हा,
ठीक आहे, पान वगैरे
अन
बहुत टेस्ट आहे. दोन वर्ष खराब होते, फ्रीज मध्ये ठेवा, बाहेर ठेवा ताई. काजू आहे, बदाम आहे, गुलकंद आहे, केसर आहे.
खट्टा
कोणाचा वास वगैरे येत नाही. पाहुणे आले, जेवण झालं, टेस्ट करा, हो, टेस्ट पान आहे. मिक्स पाहिजे, मिक्स पण मिळून जाईल तुम्हाला.
हम्म मिक्स मध्ये छान आहे. मिक्स मध्ये
बनारसी पान आहे, कलकत्ता पान आहे, ड्राय पान आहे, मसाला आवडा, मी आवडा, खूप गोरी गटागट आहे.
बोरकूट, गटागट जेली, इमली लड्डू, आवला कडी, कांडी, जवस, गटागट गोली, म्हणजे त्या गोळ्या आहेत ना. बडीशेप soap, product, hair hair fall, dandruff, म्हणजे ऑल ह्याच्यासाठी आहे ना.
हा, सगळ्या ह्याच्यासाठी आहे. ह्याच्यामध्ये ना कांदा कढीपत्ता, एरंडाचं तेल. हे बघ, इथे रिझल्ट लावलेले आहेत. अगदी टक्कलवर रिझल्ट आलेले आणि हेअरफॉल पण थांबतो, डॅन्ड्रफ पण जातो.
काय प्राइस आहे याची?
शंभर,
हंड्रेड रुपीज
एकशे वीस एम आर पी एक्झिबिशन
एक्झिबिशन. आणि तुमची शॉप आहे का पाईपलाईन रोडला?
पाईपलाईन.
शॉप मध्ये पण अवेलेबल आहे? तर हीच रेंज का तिथं वेगळी रेंज राहील?
तिथं फक्त कसं आहे, हे छोटे नाही ठेवत, मोठे.
हा
हे कसं एक्झिबिशन साठी छोटे आहे, तिथे हे असे मोठे आहेत. एक्झिबिशनला कसं लोकांना ट्रायल घ्यायची असते ना, छोटे.
हा.
आता मी तुम्हाला इकडे ताकद लावणार आहे, तर तुम्हाला खाली वाकायचं नाही, तुम्हाला ताकद लावायचं. Okay, ready, one two, balance खाली जात आहे.
हा हा
वापस हात घट्ट करा, मागे जावा, पूर्ण ताकद लावा. Okay, ready, one two, okay, balance खाली गेलाय.
ready.
ओके, तर याचा जो बॉडीला स्पर्श होतो हा इन्स्टंटली ब्लड सर्क्युलेशन करतो. हात पुढे करा. ओके, वापस हँड्स लॉक करा, हात घट्ट करा. Okay, ready, one two. आता काय इफेक्ट होतो याच्या आतमध्ये? ज्वालामुखीच्या गर्भाशयातून जो खडक निघतो तो लावा याच्या आतमध्ये. आता बघा, पूर्वीची लोक जेव्हा जमिनीवरती झोपायची तेव्हा जमिनीतून निघणाऱ्या गुरुत्वाकर्षण शक्ती त्यांना मिळायची, म्हणून ती लोक एकशे वीस वर्ष जगायची. आणि आज आपण बघत आहे पाण्यामध्ये, हवेमध्ये, अन्नामध्ये केमिकल आहे. केमिकल खाल्ल्यास शरीर वीक होतो आणि वीक झालं की आजाराची सुरुवात होते. अन्न खाल्ल्याने पोट भरतं, पण शरीराच्या गरजा पूर्ण होत नाही.
शरीर ऑलरेडी मजबूत आहे, पण केमिकल खात असल्यामुळे जी आपली ऊर्जा आहे ते ऍक्टिव्हेट होत नाहीये. आणि जर हिस्ट्री जर काढली तर पूर्वीच्या काळातले लोक जास्त काळ टिकायचे. तेव्हा चुलीवरचं अन्न होतं, शेती मशागत चांगला होता, सेंद्रिय होतं. आता सर्व केमिकल्स आहे, पोल्युशन वाढलेलं आहे, टॉवर, नेटवर्क, रेडिएशन वाढलेलं आहे, इंटरनेटचं प्रमाण वाढलेलं आहे. हे प्रत्येक घटक शरीरासाठी घातक झालेला आहे. तर ह्या धातूचा जेव्हा बॉडीला स्पर्श होतो हा इन्स्टंटली ब्लड सर्क्युलेशन करतो. आता बघा, जर बीपी असेल तर बीपी चेक करा, याला हातात टाका, लगेच चेक करा, इन्स्टंटली मी वीस मिनिटांमध्ये बीपीचा फरक दाखवतो, घालण्याच्या आधी आणि घातल्याच्या नंतर. जर प्रॉपर डाएट केलं तर पंधरा दिवसामध्ये बीपीची गोळी ही बंद होते. जर बीपी कमी होतो तर डाव्या हातात आणि बीपी वाढतो तर जेवण्या हातात. आता याच्यामध्ये दिलंय biomagnetic bracelet improve your blood circulation and oxygen level. आपण पायला चढतो आणि उतरतो दम लागतो, त्याला हातात टाका, इमिजिएटली ऑक्सिजन लेवल वाढतो. ज्या व्यक्तीचं शुगर वाढलं, शुगर चेक करा, याला हातात टाका, लगेच चेक करा, वीस मिनिटात शुगरचा इफेक्ट दाखवणार. शुगरवाल्या व्यक्तीला साखरेची चाय द्या, त्याला त्रास होत नाही. शुगरमुळे आलेला खोकला कंट्रोल होतो. हा घातल्याने भविष्यात येणारा हृदयविकार आपण टाळू शकतो. हा घातल्याने जोड़ों का दर्द, स्नायू का दर्द, स्पॉन्डिलोसिस, बॅक पेन, घुटने दर्द, कमर दर्द, एडी का दर्द, diabetes, high blood pressure, low blood pressure, asthma, हार्टचा त्रास, लघवीचा त्रास, स्ट्रोक, पॅरालिसिस, झोपेची कमी, ब्लड कॅन्सर, कोमा, हातल्या, पार्किन्सन, हातामध्ये कंपन, थायरॉइड, कोलेस्ट्रॉल, सोरियासिस, मल्टीपर्पज.
ऑल प्रॉब्लेम
आता बघा, पूर्ण वर्ल्ड मध्ये कुठलाही प्रोडक्ट एका सेकंड मध्ये पॅरालिसिसचा फरक दाखवत नाही. ज्याचा हात भरपूर दुखतो, ज्याला मानेचा त्रास आहे, गुडघ्यांचा त्रास आहे, हा घातल्याने एका सेकंड मध्ये बहात्तर हजार नसा मोकळ्या होतात. ओके, इकडे बघा, आहे, ज्याचा हात हलत नाही त्याच्या हातात टाका, त्या व्यक्तीला इफेक्ट बघा. ज्या व्यक्तीला मानेचा त्रास आहे, पट्टा बांधतात, मान हलत नाही, पट्टा काढा, हा ब्रेसलेट आणि हा पॅन्डेंट मानेवरती ठेवा आणि वीस मिनिटांमध्ये मानेचा फरक बघा. ज्या व्यक्तीला मणक्यामध्ये गॅप आहे, गॅप असल्याने या नसांना सूज येते, कंबरदुखी, पाठदुखी, मानदुखी, डोक्यामध्ये चक्कर येणे, हा घातल्याने मणक्यातील गॅप वाला व्यक्ती पूर्णपणे वागतो, पन्नास ते साठ किलोचे वेट सहजरित्या उचलू शकतो. हा घातल्याने गुडघेदुखी, सांधेदुखी, वात आहे, सूज आहे, मुका मार आहे, गॅप आहे, फ्रॅक्चर आहे, हातापायाला मुंग्या येणे, हा टोटली क्लिअर करतो. आणि दुसरा प्रयोग असा आपण बघितलाय का की तुम्ही खाणार आणि दुसऱ्या व्यक्तीला फरक पडेल? त्याची एवढी पॉवर आहे की तो सुद्धा एक डेमो आपण करूया. ओके, आता वापस तुम्ही इकडे या. सर तुम्ही उभे राहा, हँड स्लॅब करा. ओके, पूर्ण ताकद लावा, पूर्ण ताकद, पूर्ण ताकद, पूर्ण ताकद. ओके, बॅलन्स खाली गेलाय. ओके, ब्रेसलेट बघू. ओके, तू इकडे, तुझा हात पुढे कर. ओके, आता तुला एकदम मागे जायचं, पाठी डायरेक्ट, अजून पाठी जा, अजून पाठी जा, अजून पाठी जा. ओके ओके, आता तुम्ही इकडे उभे राहा. आता हँड्स लॉक करा. ओके, आता तुला यांच्या डोळ्यात बघायचं आहे. ओके, बसले त्याच्या हातामध्ये, तुम्हाला त्यांच्या डोळ्यात बघायचं आहे. Okay, hands lock. Okay, ready, one two three. Bracelet कुठे आहे? त्यांच्या हातामध्ये. आणि ती मॅग्नेटिक पॉवर त्यांना मिळाली आणि त्यांच्या डोळ्यातून यांना ऊर्जा मिळालेली आहे. मग हा ब्रेसलेट तुम्ही वापरल्यानंतर किती इफेक्ट मिळणार? आणि hundred and one percent effective products आहे. आज आज आपल्याला मार्केटमध्ये चांगली माहिती भेटते, पण चांगली क्वालिटी कोणी देत नाही.
आहे ते दुसरं कोणतं आहे ते मसाज?
हे आयमास आहे, हे थ्री डी मसाज आहे. जस्ट बटन काढा पोटाचा. ओके, हे बघा, हातापायाला मुंगे येतात, गोळे येतात, वात येतं, सूज येतं किंवा शिरवरती शीर चढली असेल, हे टोटली नसा मोकळा करणार. अशी फिरा पाठीला, पाठीला, मानेला, कमरेला आपण कुठे याला वापरू शकतो टोटली. याचा वापर फेसला सुद्धा आपण करू शकतो. आणि इकडे बघा, हे जर खाली पडलं किंवा फेकलं तर तुटत पडत नाही, ब्रेक वगैरे होत नाही. अनब्रेकेबल प्रोडक्ट आपल्याला. हातापायाला मुंग्या येणे, गोळे येणे, वात येणे, सूज येणे, शिरवरती शीर चढणे, हे टोटली बॉडीला आपण वापर करू शकतो.
याची काय प्राइस आहे?
याची प्राइस ऑनलाईनला घेतलं चारशे पाचशे ला मिळतं, पण आपण इथे या प्रोडक्ट्सला फक्त अडीचशे रुपयाला देतो. आणि प्लस अजून पन्नास रुपये कमी करून आपण दोनशे रुपयाला हे प्रोडक्ट देणार. खराब होत नाही, किती वर्ष वापर करा. आणि ह्या ब्रेसलेटची किंमत आहे नऊ हजार पाचशे. हे डॉक्टर देतात हे प्रोडक्ट सात ते आठ हजारला, आपल्या कंपनीचा स्टॉल असल्यामुळे आपण अडीच हजारला देतो. प्लस ह्या ब्रेसलेट सोबत अजून चांगला गुण यावा म्हणून पॅन्डंट फ्री देतो आपण. म्हणजे दोघे एक साथ घातलं तर लवकर असर होतो. प्लस हा जो कार्ड आहे हा सुद्धा आपण फ्री देणार. या कार्डला मोबाईलच्या कव्हरमध्ये टाका, म्हणजेच मोबाईलचा शरीरावर दुष्परिणाम होत नाही. आणि सर हा ब्रेसलेट घातल्यानंतर चोवीस तासाच्या आतमध्ये जर तुम्हाला रिझल्ट येत नाही किंवा बीपी शुगर घातल्याच्या नंतर किंवा घातल्याच्या आधी जर तुम्हाला वीस मिनिटात फरक वाटला नाही तर पूर्ण पैसे आपण रिटर्न करणार. आणि माझ्याकडे रेकॉर्ड आहे, इकडे बघा, साताऱ्याला मी गेलो जिल्हा परिषद ग्राउंडला, तिथे बऱ्याचशा लोकांना फरक दिले. डॉक्टर विशाल खंडारे इचलकरंजी त्यांनी दोन घेतले. तर डॉक्टरांसमोर सुद्धा आपण याचा लाईव्ह प्रयोग करतो. आणि हे फ्रीज मध्ये ठेवायचं, फ्रीज मध्ये पाहून डोळ्यांना लावायचं, डोळ्याच्या आतली उष्णता बाहेर निघते आपल्याला.
डोळे दुखणे, डोळे लाल होणे, डोळ्यातून पाणी येणे, डोळे आग करणे. इकडे बघा, याला दहा मिनिटं जर लावलं तर दहा मिनिटात डोळ्यातून घाण पाणी बाहेर निघणार. डोळ्यांची जी रेड स्किन आहे ही ट्वेंटी डेज मध्ये ती व्हाईट होणार आणि एका महिन्यामध्ये नंबर कमी होतो.
ह्याची प्राइस काय?
याची प्राइस आहे शंभर रुपये आणि याच्यामध्ये ॲलोवेरा जेल आहे आणि दोन मॅग्नेट वापरलेला आहे. प्रोडक्टला पंचवीस ते तीस वर्ष झालं, बाजारातल्या सर्व वस्तूंचे भाव वाढले, पण याची किंमत अजूनही शंभर रुपयाला आपण देतो आणि तीनशे पंचवीस रुपयाची प्राइस आहे. ऑल फॅमिली कोणी याला वापरू शकतो. आणि हे स्क्रब आहे, इकडे बघा, हात पुढे करा. लहान मुलांची मान काळी होते, डोळ्यांच्या वेळा काळे होतं, पिंपलचे डाग वगैरे असतात. याने बघा, pimples, blackheads, dark circle, spot, oily skin, skin tan आहे, स्किन रफ आहे किंवा ड्राय असेल, हे टोटल स्किनला क्लीन करतं. आणि आयुर्वेदिक असल्याने आपल्या चेहऱ्याला किंवा बॉडीला कुठलाही साईड इफेक्ट वगैरे होत नाही आपल्याला. ते हलक्या हाताने सोडायचं, हे टोटल स्किनला क्लीन करणार. सर तुमचे दोघं हात पुढे करा, असे असं करा. याचा वापर होतो संपूर्ण चेहऱ्याला, संपूर्ण अंगाला आपल्याला. जसं डोळ्यांच्या वेळा काळं होतं, मान काळी होते, पिंपलचे डाग असतात निघून जातात. ऑल फेस ऑल बॉडीला. या ऑनलाईनला घेतलं दोनशे अडीचशे ला मिळते, ते आपण हंड्रेडला देतो, शंभर रुपयाला.
मला हे तिन्ही प्रोडक्ट खूप आवडले, मी तिन्ही घेतलेले आहेत. अं, जर तुम्हालाही हे प्रोडक्ट घ्यायचे असतील तर मी डिस्क्रिप्शन मध्ये त्यांचं नाव आणि नंबर देते, तुम्ही नक्की त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि मला खूप म्हणजे खूप आवडलेत आणि हे ओरिजिनल इफेक्ट दाखवतात प्रोडक्ट.
आणि इथे ऑनलाईन पण तुम्ही मागवू शकता.
आपण हे ऑनलाईन पण मागवू शकतो. चला आता पाहू पुढे कोणता स्टॉल आहे. या ठिकाणी साड्या आहेत, ड्रेस आपल्याला तर नाही घ्यायचा. वाव, चटपटी
कांदा टमाटर
फरसाणी, हिरवी, निळी, लाल, पिवळी, किती मस्त कलरचे आहेत ना शेव.
ही पालक पुदिना शेव आहे, ही लसूण शेव आहे, टोमॅटो शेव आहे, मसाला लसूण आहे, बिकानेरी आहे, मकाची खाय, आग्रेवाला हरा मूंग आहे, ज्वारीच्या पिठाची भाकरवडी आहे, नडियादी भुसा आहे.
नडियादी भुसा,
यात नारळाचं पाणी आणि किस राहते. नड्यात का भुसा बोलते गुजरात गुजरात का फेमस चिवडा आहे नड्यात.
नडियाद का भुसा, वा
हे गेहू चिवडा, गेहू का बना हुआ है.
घेऊ का तेवढा.
ये चिकोटी थोड़ा लाल चिकोटी थोड़ा हे लसूण आहे
चिकोटी तुम्ही खाल्ले का कधी चिकोटी? हा, आज या ठिकाणी चिकोटी.
एक
चला मला
अस्सल गावाकडची चव, गावाकडचा मसाला.
चला आपण टेस्ट करू फ्री मध्ये. मस्त. काय प्राइस, काय रेंज कशी किलो?
ये हंड्रेड का पाव है मैडम, एक किलो लिया था थ्री फिफ्टी.
थ्री फिफ्टी का एक किलो, म्हणजे साडेतीनशे रुपयाचे एक किलो.
हाँ जी, किलो.
आणि टेस्ट खूप छान आहे.
ये फुलवड़ी है, ये सब्जी भी बना सकते हैं, ऐसे भी खा सकते हैं। इसमें सारी दाल मिक्स रहती है, इसमें चना दाल, मूंग दाल, उड़ीद दाल, तिल, पोहा, काली मिर्च सब मिक्स रहता है. जैसे अपने घर में सब्जी सब्जी गट्टे की सब्जी, मटोड़ी की सब्जी बनाते हैं, उस टाइप की आप सब्जी भी बना सकते हैं, एकदम टेस्टी रहता है.
म्हणजे ह्याची भाजी पण बनवू शकतो आपण आणि
कमल मसाल्यांचा स्पेशल
ऐसा पण हो सकता
नॉर्मल पण खाऊ शकतो.
नगरी झटका मसाला. अस्सल गावाकडची चव,
मस्त आहे.
है. ये बटाटे का है, बटाटा साबुदाना
गावाकडचा मसाला.
हा बटाटा हे उपवासाला वगैरे चालतात हे.
का जो हाँ, उपवास है.
चला फ्री मधलं खायला भेटले. पुढे बघू.
नमस्ते मॅडम. हा आपला नगरी झटका कमल फूड प्रोडक्ट अहमदनगरचं प्रीमियम प्रोडक्ट आहे. आपण वेगवेगळ्या मसाल्यांमध्ये सुद्धा आहोत. मिरची पावडर, मिरची पावडर ही एकदम ऑथेंटिक मिरचीकडून बनवली जाते. कलर, तर्री आणि टेस्ट त्यामध्ये बेस्ट आपलं प्रोडक्ट आहे. आणि परत हळदी पावडर.
ही आपला हळदी पावडर,
हो, पारंपरिक पद्धतीने हळद दळून ही हळदी पावडर बनवली जाते. आपले मशिनरी सुद्धा त्या हिशोबानेच डिझाईन केलेले आहे. पारंपरिक पद्धतीने हळद कुंडापासून ही हळद पावडर बनवली जाते. ही धनिया पावडर.
ही धनिया पावडर ना,
हो, धना.
ही पण आपण म्हणजे आय- घरगुती पद्धतीचीच आहे.
हो, आपले सगळे मसाले घरगुती पद्धतीनेच बनवले जातात. जात्यावर दळून हे स्पेशल मसाले बनवले जातात. कांदा लसूण.
हा, ऍक्च्युली आम्ही ही घरी हे प्रोडक्ट यूज करतो. नगरी झटका खूप छान मसाला आहे.
हो, कोणतीही भाजी करा मॅम, व्हेज, नॉन व्हेज, तर्रीची भाजी, सगळ्यात बेस्ट प्रोडक्ट आहे आमचं, बेस्ट सेलिंग आहे आमचं आणि सगळ्यात टेस्टी हा मसाला.
हा.
आपल्याकडे मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, अंडा करी मसाला सगळे प्रोडक्ट्स आहेत. आपले एक न्यूली लॉन्च प्रोडक्ट आहे ग्रेव्ही मसाला. त्याच्यात मगज बी वगैरे सगळं असतं.
अ, मग
आपल्याला खास ग्रेव्ही अशी करायची गरज पडत नाही. मिक्स करून कोणत्याही भाजीत टाका, साधी आपली ग्रेव्ही तयार होते.
मग यासाठी आपल्याला घरचा कोणताही मसाला यूज करायची गरज नाही.
नथिंग, नो नथिंग. एकदा हे केलं ना आपण ग्रेव्ही मध्ये कसं कांदा हे ते सगळं काही करायचं नाही.
हा, मग ते बाकी प्रोडक्ट सगळे जातो.
मिक्स करा हे, याच्या मागं याची सगळं इन्स्ट्रक्शन लिहिलेलं आहे तुम्हाला, त्या इन्स्ट्रक्शनच्या हिशोबाने केलं प्रॉपर ग्रेव्ही जशी आपण हॉटेलमध्ये भाजी खातो तशी घरी मिळते.
इंग्रेडियंट्स हा.
कमल फूड प्रोडक्ट्स अहमदनगर, नगर, पुणे कोणत्याही दुकानात विचारा, कमलचे मसाले सगळीकडे अवेलेबल मिळतील. आपले production unit M I D C मध्ये आहे, तिथे आपले सगळे मसाले पारंपरिक पद्धतीने बनवले जातात. नगरी कमल फूड.
हा, असं. या ठिकाणी रोटी मेकर आहे. चला बाबा, इथून रोटी मेकर नको, नाहीतर घरातले म्हणतील आता तुमची गरज नाही, आम्ही रोटी बनवू शकतो.
हे आपल्या लेडीजचं फेवरेट बँगल वगैरे. या ठिकाणी शूज आहेत, चप्पल वगैरे. या ठिकाणी चटपटी खायला आहे. हे मालवणी मसाला, सर्व मसाले आहेत या ठिकाणी. मालवणी मटन स्पेशल, काळा मसाला, मासवडी मसाला, काश्मीरी बेगडी मिरची, हळदी पावडर, कांदा, हे इंद्रायणी तांदूळ, करडई, शेंगदाणे, सूर्यफूल तेल, खोबरेल तेल, तिळाचे तेल.
करडे.
करडईचं तेल चालू आहे का आपल्याकडे या ठिकाणी? म्हणजे शेंगदाण्याचं वगैरे सगळं, म्हणजे करडई, शेंगदाणे, सूर्यफूल या ठिकाणीच तुम्ही तयार करून देणार का
खोबरे म्हणजे असे आमचे कारखाने तिथं.
कारखाने?
हा सहकारी नगर सावेडीमध्ये हे असे चार पाच खांबे तिथं बनवून आता सध्या इथं स्टॉल लावले. तिथं आले ना तुम्हाला सगळं पाहायला भेटेल. असे चार पाच.
त्या ठिकाणी मतलब आपला कारखाना आहे म्हणायचं त्या ठिकाणी.
हो कारखाना.
चला मग भेटू त्या कारखान्यात. चालेल. आहे कांदा कोथिंबीर वडी, कुरडाचे थालीपीठ, मसाला खिच्चा पापड, स्पेशल पेरू रस, आंबा रस. चला आपण ना या ठिकाणी कांदा भजी एक प्लेट घेऊ. भाऊ एक प्लेट कांदा भजी द्या ना. कसे आहेत?
तीस रुपये प्लेट.
तीस रुपये.
चला गरम गरम कांदा भजी. मस्त आहे. कॅमेरामॅन खायचं? कॅमेरामॅन तर ताव मारायला लागला. मस्त आहेत कांदे भजी, टेस्टी आहेत. या ठिकाणी फिल्टर कॉफी आहे, पण आपल्याला कॉफी नाही प्यायची. भजी खाऊन पोट भरलं. नॅचरल कुल्फी. खाण्यामध्ये खूप छोले भटुरे, भरपूर डिशेस आहेत या ठिकाणी. पावभाजी या ठिकाणी मोमोज आहेत. हे चायनीज फूड आहे. या ठिकाणी थालीपीठ आहे. सगळ्यांची आवडती पाणीपुरी. या ठिकाणी केक आहे, फ्रूट केक वगैरे सगळे, पेस्ट्री, चायनीज स्टॉल आहे या ठिकाणी.
या ठिकाणी स्प्रिंग पोटॅटो आहे. मस्त स्विमिंग करताय ना तेलामध्ये पोटॅटो. चला आता पोटॅटो स्विमिंग करून रेडी होतोय, तोपर्यंत आपण पुढचा स्टॉल पाहू. या ठिकाणी साई स्पेशल पाणीपुरी. ह्या पाणीपुरीचेच खूप दुकाने लागलेली आहेत ना या ठिकाणी स्टॉल, कारण सगळ्यांची आवडती पाणीपुरीच आहे ना, त्यामुळे जास्त स्टॉल लागले. या ठिकाणी बुक स्टॉल आहे, ज्यांचा मला वाचण्याचा पुरा कंटाळा आहे. या ठिकाणी वांग्याचे भरीत व खापरवरची पुरणपोळी मिळते, पण अजून तयार नाहीये, चालू आहे आता सध्या तरी काम त्यांचं, वेळ लागेल इथं खापरावरची पुरणपोळी खायला. चला आता ना मला मंचुरियन खायची इच्छा झालेली आहे, तर आपण मंचुरियन खाऊ, बघू त्याची टेस्ट कशी आहे. कुठे गेले मंचुरियनचं स्टॉल? हो, तो समोर आहे. तर चला आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.